महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वसमत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत शहरातील हजारो उपासक उपासिका पांढरे वस्त्र परिधान करून तर डोक्यावर निळे फेटे बांधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी आले आहे. आजच्या दिनानिमित्त आमचे प्रतिनिधी नागराज यांनी घेतलेल्या भीमकन्यांच्या काही प्रतिक्रिया.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण विश्वामध्ये आज मोठ्या उत्साहात आनंदात साजरी होताना बघायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने वसमत शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या आनंदात उत्साहात या ठिकाणी साजरी करताना बऱ्याच महिला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. डोक्यावर निळा फेटा, अंगामध्ये पांढरी साडी परिधान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला या ठिकाणी अभिवादन करून ही या ठिकाणी बऱ्याच महिला या ठिकाणी उपस्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करत, काय भावना आहेत, काय आनंद आहे?
तसं तर जयंतीच्या भावना व्यक्त करणं शक्यच नाही, परंतु आज जो आनंद आहे तो गगनात न मावण्यासारखा आहे. कारण अक्षरशः वर्षभर आम्ही या दिवसाची वाट बघत असतो, तेव्हा कुठं हे आज आमचं सेलिब्रेशन करण्याची आम्हाला संधी भेटत असते. तर आज रात्री बारा पर्यंत आम्ही मस्त सेलिब्रेशन करणार आहेत. ज्ञानाच्या अथांग सागराला सध्या तरी विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेले आहोत. अजून बरेचसे कार्यक्रम झालेले आहेत. सकाळपासून वेगवेगळ्या ठिकाणी विहारांमध्ये वंदना झालेल्या आहेत, रॅली झालेल्या आहेत आणि याच्यानंतर पुन्हा सायंकाळची एक रॅली राहिलेली आहे. त्याच्यानंतरच हे सगळं काही अं, शेवट याची सांगता ह्या कार्यक्रमाची होत आहे.
तीनशे पासष्ट दिवसापैकी एक दिवस म्हणजे तो म्हणजे चौदा एप्रिल. हा चौदा एप्रिल म्हणजे आजचा दिवस. काय सांगणार, काय वाटते आपल्याला?
चौदा एप्रिल हा दिवस आमच्यासाठी असा आहे की म्हणतात ना, गुलामगिरीच्या साखळदंडातून मुक्त करणारा हा महामानव आणि या महामानवाची आज जयंती. आणि या महामानवाने आम्हाला नुसतं गुलामगिरीतूनच मुक्त केलं नाही, तर शिक्षणाचा आधार दिला आणि या शिक्षणाच्या आधाराने, आरक्षणाच्या आधाराने आम्ही आमचं उज्ज्वल भविष्य घडवू शकलो. आणि ह्याच उज्ज्वल भविष्याच्या आधारावर आज आम्ही इथे खूप अभिमानाने वावरू शकतो आणि या महामानवाला अभिवादन करू. त्यांची जयंती अतिशय हर्ष उल्हासामध्ये आम्ही साजरी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आणि रात्री बारा पासून आज रात्री बारा पर्यंत म्हणजे अख्खा चौदा एप्रिलचा एक सेकंद सुद्धा वाया न जाऊ देता तीनशे पासष्ट दिवसामधला हा एक दिवस याची आतुरतेने वाट पाहतो आणि या आतुरतेने वाट पाहिलेल्या दिवसाला आम्ही अगदी आनंदाने साजरा करत असतो.
डोक्यावर दुसऱ्या पण ताई या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामील झाल्या, काय भावना आहेत, काय सांगणार?
नाही, खूप आनंद हो खूप आनंद होतो आपली जयंती बाबाची म्हणजे आल्याबद्दल.
म्हणजे खूप अं, त्यांनी आपल्याला किती म्हणजे गुलामीतून हे केले, त्यांच्यामुळं आपण इथे एवढे शिक्षण घेतले, मोठे सगळे झाले डॉक्टर. जय भीम करते.
बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे. त्याच अनुषंगाने वसमत शहरामध्ये अतिशय निळमय वातावरण तयार झालेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करताना या ठिकाणी हजारो अ, भीम अनुयायी या ठिकाणी साजरी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता तीन ते चारच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तेलचित्राची वसमत शहरातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक निघून या अ, जयंतीची सांगता होणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज हेगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.